नमस्कार. Baba Talkiesच्या सिनेमाचे हिरो या सदरात मी प्रकाश भालेकर आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आणि आज आपण खऱ्या अर्थाने खरे हिरो जे तुम्हाला वाटतील, ऐकल्यानंतर तुम्हाला कळेल काय असेल. तर पूर्वीची कृणाल कंपनी सगळ्यांना माहिती, कुठचे सण आलं, सून आलं की त्या त्याच दरम्यानची ती गाणी यायची, प्रसिद्ध व्हायची आणि आम्ही खूप कौतुकाने यायचो आणि आम्हाला पण आनंद होतो की आम्ही त्यांच्यासाठी खूप काम केलं, ते ओघाने येईल का येईल कसं ते. तर विषय असा आहे की त्या कृणाल कंपनीचे खरे हिरो होते ते आमचे जयेश वीरा सर. त्यांना आम्ही सर्व अख्खी इंडस्ट्री त्यांना जयेश भाई म्हणून ओळखते. नमस्कार जयेश भाई.
नमस्कार.
जयेश भाई, तुम्ही खूप मेहनत केली. आम्हाला आठवतंय की तुम्ही त्या एखादी कॅसेट रिलीज केली की त्या बाईकवरून धडाधड स्टॉक घेऊन यायचे, ह्या स्टॉकवर त्याच्या स्टॉकवर खूप खूप गल्ली बोळत फिरणं, अगदी गावागावात फिरले तुम्ही, खूप जीवतोड मेहनत केली, कारण मी त्याच्या साक्षीदार होतो. तर तुम्हाला हे या अशा इंडस्ट्रीत वळावं असं कसं वाटलं? म्हणजे तुम्ही कसे काय आलात इथे? कोणी होतं तुमचं नातेवाईक की नव्हतं किंवा कसं?
मुळात तर बघा, मी मराठी इंडस्ट्रीमध्ये आलोय.
बरं.
कृणाल म्युझिक ही कंपनी हा, पण मला जर स्वप्नात बी नव्हतं की मी ही म्युझिक लाईन मध्ये येणार.
प्रचंड प्रसिद्ध होती.
मला म्युझिकचं खूप
पॅशन होती,
पॅशन होतं, बट कसं आहे, माझे नातेवाईक होते प्रेमजीभाई करून, ते कॅसेट लाईन मध्ये होते.
वळत कसे कसे टपकन वळले? बर.
ते ब्लँक कॅसेट आणि सगळं बनवायचं आणि ती इंडस्ट्री असते.
ओके ओके. अच्छा. ओके, हा.
तर त्यांना काय मूलबाळ नव्हतं, तर त्यांनी सांगितलं माझ्या वडिलांना की माझा बिझनेस तू घेतो का?
बर.
तेव्हा मी 17 वर्षाचा होतो आणि मी कॉलेजमध्ये होतो, कॉलेज मी शिकत होतो.
हो बापरे. अगदी.
वडिलांना बी वाटलं काहीतरी नवीन बिझनेस भेटतो, आपण करूया.
बरोबर.
तर त्यांनी मला विचारलं, जयेश हा बिझनेस भेटतो काय, करायचं काय? मला आवडतं होतं की चला म्युझिक लाईन काहीतरी भेटते.
म्हणजे मुलगा वाया जाण्यापेक्षा वाया जा <laughs> अशा अर्थाने.
हा,
हा.
तर तसं काय जीवनात एका एक वळण आला आणि ह्या लाईन मध्ये मी आलो.
बरं.
मी होय सांगितलं. कॉलेज माझं संपलं आणि मी इकडे एंट्री केली.
बरं.
6 महिने मी त्यांच्या खाली शिकलो.
बरोबर.
त्याच्यात समजलं की काय आहे आणि काय नाही.
काय म्युझिक इंडस्ट्री काय आहे कळलं.
हा बघा, त्या टायमावर साठी पायरसी चालत होती. फक्त कंपनी होती ते HMV Polydor ती कंपनी होती.
प्रचंड चालू. बरोबर.
लोकांपर्यंत काय चांगला मसाला पोचत नव्हता.
बरोबर.
मग धीरे धीरे आम्ही काय सगळं गाणं शोधायचे.
बर.
लोक काय पहिलं सिलेक्शन घ्यायचं, एक एक गाणं लिहून ते रिटेल शॉप मध्ये जायचं की आम्हाला कॅसेट भरून द्या, हे करून द्या, ते मला माहित होती.
बरोबर. हो. बर. बरोबर. हा हा. अगदी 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 बरोबर.
तर त्यांना काय आवडतो त्याप्रमाणे आम्ही सिलेक्शन बनवून कॅसेटमध्ये टाकलं आणि त्या होलसेलच्या हिशोबाने आम्ही बनवून लोकांपर्यंत ठेवलं.
ते कळलं पण. हो. क्या बात.
हे चालू झालं असं.
प्रचंड प्रतिसाद मिळाला त्याला.
हा, त्याचा चांगला प्रतिसाद भेटला.
बरोबर.
तसं पुढे पुढे गेलो आम्ही, चांगलं कॉन्फिडंट आला. मग आम्हाला वाटलं की चला काहीतरी आपण एक कंपनी खोलायची ज्याच्याने लोकांपर्यंत मी चांगला पोचू, मसाला पोचू.
मग बर.
मला माहित आहे कोणाला काय नाही भेटत.
बरोबर.
ते गावाकडचं मी बघितलं होतं की गोंधळ चालते कुठे कुठे, हा लोकजागरच्या वेगवेगळ्या सगळं कोळीगीत, लोकगीत, लावणी, हे ते खूप प्रचंड होतं अमाप माल.
कुठे वेगवेगळ्या लोकजागर म्हणजे लोकसंस्कृती बघितली तुम्ही. फोक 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 म्युझिक पाहिलं पाहिलं तुम्ही.
ते त्याप्रमाणे मी पुढे गेलो.
आमच्या बरोबर
पण तुम्हाला कसं काय वाटलं तिकडे वळावं? कुणी सांगितलं कसं काय?
नाही, असं आम्ही बघितलं लोकांना काय पाहिजे ते गिरायकच आम्हाला सांगायला लागले की लावणीचं काहीतरी स्टॉक द्या, कोळीगीत काहीतरी द्या, काहीतरी आम्हाला ओव्या आहेत ते द्या, काहीतरी असं खूप अनुभव आले.
खूप बर. अच्छा अच्छा. आणि क्लिक व्हायला, तुम्हाला क्लिक व्हायला लागलं काय काय.
हा, त्याच्यात मला अरुण कचरेचा एक साथ भेटला, ते आमचे चांगले मित्र होते, त्यांना खूप नॉलेज होतं.
हो, अरे तुमचं पाठ अगदी.
त्या हिशोबाने आम्ही गेलो पुढे आणि आम्ही गणपतीपासून स्टार्ट केलं.
क्या बात.
सुपर डुपर गणपती करून एक टायटल काढलं, प्रचंड प्रतिसाद भेटला.
बरोबर. बापरे बाप.
मग त्याच्यानंतर वैशाली सामंतला घेऊन आम्ही लावण्या बनवल्यात, एक दोन लावणे सगळी तेही काढले, ऑडिओमध्ये तेही चांगलं चालायला लागलं.
गुड. बर, ते पण आहे. बरं बरं.
असं ऑडिओ इंडस्ट्रीमध्ये आम्ही पुढे पुढे गेलो.
नाही, आणि एक मात्र आहे, थोडस इंटरप्ट करतो, कारण पब्लिकला म्युझिकची टेस्ट देणारी पहिली कंपनी कृणाल कंपनी, हे कुणी सांगितलं नाही नाही आहे, कारण आधीही कंपन्या होत्या आपण.
असं नाही सांगायचं, ते आम्ही मराठीमध्ये खूप चांगलं त्यांना टेस्ट दिलं.
एक्झॅक्ट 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 तेच ना.
अशा खूप मोठ्या कंपन्या पण आहे, पण लोकांना लहान गावोगावी ते लोकांपर्यंत जे चांगलं पोचवावं ते कृणाल म्युझिकनी केलं मराठी इंडस्ट्रीसाठी.
बर बर. नाही, खूप चांगलं केलं.
आणि मी स्वतः महाराष्ट्रीयन नाही, मी एक कच्छी माणूस आहे, पण मी जिकडे मोठा झालो
एक कच्ची माडवाने पक्क काम केलं संगीत मध्ये.
तिकडे सगळे माझे महाराष्ट्रीयन माझे मित्रवर्ग होते, सगळं होतं, एक चांगलं कमांड होतं मराठीमध्ये आणि अनुभवाने खूप शिकलो.
तुम्हाला कृणाल नाव हे कसं काय सुचलं?
कृणाल माझा एक मित्र होता भूपेश पंचाल, जे प्रिंटिंग करायचं ते माझा खास मित्र होता, ते सगळं माझं त्याच्याबरोबर होतं.
हा,
तर त्याला आम्ही विचारलं, पण बसलं काय नाव टाकूया इंडस्ट्रीला काहीतरी, बोललं तुझ्या मुलग्याचंच नाव टाक ना कृणाल, आता आता जन्म झाला त्याचं.
क्या बात. बर
चला ठीक आहे, तर कृणाल म्युझिक टाकलं. तर लोगो कसं करायचं, तर रेल्वे प्लॅटफॉर्मचा तो लोगो होता, ते स्टेशनचा लोगो, ते मला खूप आवडायचा.
बर. अच्छा.
बोला चल हा लोगो आपण यूज करूया.
क्या बात.
त्याप्रमाणे कृणाल म्युझिकचा एक लोगो बनला, लोकांपर्यंत आला. मला नाही वाटत की इतकं चांगला पॉप्युलर होणार.
बरोबर.
त्या हिशोबाने आम्ही गेलो आणि खूप चांगलं केलं. आणि लोकांपर्यंत पोचवायला काय केलं, मग आम्ही ऍडव्हर्टाईज बनवायची त्याच्याबरोबर.
बर.
ते आम्ही ऍडव्हर्टाईज लास्टमध्ये कॅसेटच्या सगळं टाकायचं की तुम्हाला ही लावणी ऐकायची आहे तर फक्त कृणाल म्युझिकवर ऐका, कृणाल म्युझिकवर ऐका.
शेवटी हा दादा कोंडकेने जे गिमिक्स वापरलं होतं कुठला पिक्चर.
हा, तर कसं आहे, कुठेही पंडालमध्ये आमची कॅसेट वाजवायची की गणपतीत कॅसेट वाजवायची, तर लास्टमध्ये हर गाण्यानंतर ते वाजायचं की गाणं ऐकायचे तर फक्त कृणाल म्युझिकवर ऐका.
लोकांना उत्सुकता वाढली.
तर लोकांपर्यंत माझं नाव असं पोचला ग्राउंड लेवलनी आणि लोक मला जाणायला लागले.
बर. क्या बात.
मग लोक मला कॉन्टॅक्ट करायला लागले की माझ्याकडे हा मटेरियल आहे. खानदेशीवाले आले, मग अहिराणीवाले आले माझ्याकडे, बंजारा लोक आले.
वेगवेगळ्या लँग्वेज.
सगळ्यांना मी अवकार दिला की चला, त्यांच्यावर भरोसा करून मी टायटल बनवले.
नाही नाही, सक्सेस झाले ते.
हा, आणि मग स्टुडिओ मी बनवलं मी स्वतःचा, कारण रोज आम्हाला रेकॉर्डिंग पाहिजे.
विधी.
तर विधी स्टुडिओ आम्ही बनवलं, 2 स्टुडिओ होते तिकडे, डे नाईट आम्ही काम करायचं.
क्या बात.
हा, आणि लोकांपर्यंत चांगला माल पोचवायचं, चांगली क्वालिटी आम्ही लोकांपर्यंत पोचतो. असं कॅसेट स्टार्ट झाल्या. मग कॅसेटच्या वळता पाणी आलं, मग सीडी आली. सीडी मध्ये कॉन्फिडन्स नाही बसायचं की काय करायचं.
सीडी, बरोबर.
लोकांनी सीडी टाकली तर आपण जुना जो माझ्याकडे मसाला होता त्याला घेऊन आम्ही सीडी बनवली.
बर. सक्सेस.
अप्रतिम, हा अप्रतिम चालली.
सक्सेस. नाही, तुमच्या हाताला लक्ष्मी आहे. माझा अनुभव आहे.
हाताला लक्ष्मी नाही असं नाही म्हणून, पण लोकांपर्यंत.
नाही नाही नाही, आहे आहे. कधी कसं असते, एक उत्तम जेवण करायला एक सुगरण लागते की जेवण तिच्या हाताला टच असते.
हा,
खाणं तेच असते, भाजीपाला तोच, मटेरियल बघा सगळं तेच आहे, पण तुम्ही ज्या हिशोबाने तुमचा टच झाला आणि सोनं झालं त्याचं, हे तितकंच खरं आहे.
येस येस, माझी टीमवर्क खूप चांगली होती, त्यामुळे सगळं चांगलं झालं.
नाही, मुळे तुमचा स्वभाव चांगला.
मी माणसाचा बी सल्ला घेतो की चला काय वाटलं तुम्हाला.
हो. नाही, आणि कसं आहे, तुमचा कोऑपरेटिव्ह स्वभाव. आम्ही स्वतः जेव्हा सीडीज केलं, नाटकं सगळ्यात जास्त मी काम तुमच्याकडे केलं.
हा, आता तुमच्यावर नाटकं केली, मी तुम्हाला केव्हा विचारलं की तू काय बनवतो, बनवा, चांगलं पाहिजे मला कंपनीला.
नाही, मोठमोठे अगदी सयाजी शिंदेला घेऊन आमच्या घरापासून सगळे A to Z नटांनी यांच्या कंपनीसाठी माझ्याकडून कामं केले डिरेक्ट. मला खूप मजा आली तर खूप खूप.
असं सीडीचा बी पदार्पण झालं. लोक काय करायचा, सीडी प्लेअर घ्यायचा, त्याच्यावर 50 सीडी यायची, खरेदी करायची.
हो हो हो.
त्यामुळे एकदम सीडीचा व्याप खूप वाढला स्पीडने.
बरोबर बरोबर. नाही, पण तुम्हाला ते जेव्हा तर अल्बम बिल्बम करता नाटकाकडे वळावं असं कसं वाटतं शूटचं? कारण ही आयडिया तुम्ही फार म्हणजे दूरदर्शनला असायचं, त्याच्यानंतर तुम्ही दूरदर्शनला मी दूरदर्शन होतं.
ना त्याच्यातून तुम्ही झाले ना प्रकाश भालेकर, हा तुम्ही झाले माझ्याकडे की जयेश आपण त्याला नाटकं करूया.
बरोबर बरोबर.
बरोबर, मला आवडलं ते.
खरं
अरे वा, नाटकं करणं खूप चांगलं आहे.
सोपं आहे एक दिवसात.
हा, लोकांपर्यंत पोचायचं. आता नाटकं कसं तर मोजकं कुठले थिएटरमध्ये बघतात लोक, त्याच्यानंतर ते जेव्हा नाटक बंद पडतो मग त्याचं कसं करायचं.
बरोबर बरोबर. बघू.
तर मी प्रोड्युसरांना विचारलं, बघा तुमचं नाटक चालू आहे, त्याच्याला आपण शूट करून घेऊ, ज्यापर्यंत तुमचे शो चालेल चालवा, त्याच्यानंतर आम्ही रिलीज करू.
बरोबर बरोबर बरोबर
तर त्याप्रमाणे लोकांना आवडलं, लोकांना पैशाची बी मदत झाली आणि ऍडव्हर्टाईज मध्ये हा कामं भेटली, त्या ऍडव्हर्टाईज मध्ये त्यांचे नाटकही चालायला लागले.
बरोबर. आणि कामं मिळाली लोकांना, कामं मिळाली. बरोबर बरोबर.
बरोबर, असं 2-3 वेळ झालं की मी सीडी मध्ये नाटक रिलीज केलं, त्यानंतर त्या लोकांनी थिएटरवर परत चालू केलं, असंही झालं.
हम्म. परत परत केलं. नाही नाही, आहे बायको म्हणाली म्हणून नाही का आपण केलं होतं शूट, लोकांनी परत रिशो बघितले की तर खूप आहे.
हा, तर असं खूप चांगलं त्याचा प्रतिसाद भेटलं.
आणि आम्ही खूप आमचं त्यावेळेला जरा मजा यायची. आणि जयेशभाई एकदा जयेशभाईने काम दिलं की परत ते वळणार नाही, तुमच्यावर पूर्ण विश्वास टाकतात आणि ते विश्वास तुमची जबाबदारी वाढवते.
हा,
आणि तसं झालं. तर जयेशभाई नंतर सिनेमा कसा, कारण काय आहे, तुम्ही नंतर एक सिनेमे दोन प्रोड्यूस केले. खरं तर माझा सिनेमा तुम्ही करायचं मला प्रॉमिस केलं, पण मध्ये कुठेतरी आला ते सिनेमा
बघा आता हे ह्याच्यात बी वेगळी स्टोरी आहे. आता मला वाटलं कॉन्फिडंट आला की मी ह्या सगळ्यात सक्सेस गेलो तर सिनेमा इंडस्ट्रीमध्ये मी सक्सेस जाणार, पण तिकडे मी फेल गेलो.
ऐकायला आवडेल ना लोकांना. सहज होईल
खरं सांगू तर तिकडे का, कारण की मी प्रोड्युसर बनू शकतो पण प्रोड्युसरला जी मेहनत असते ती मी बघितली की एक प्रोड्युसर असा असतो जो पहिल्यापासून पैसे लावतो आणि लास्ट पर्यंत अटकला राहतो.
का? बरोबर. शेवट. बरोबर. म्हणजे रिलीज होऊन पैसे येईपर्यंत.
बरोबर आहे. त्याला गावोगावी रिलीज करायचं असते, त्याला प्रॉपर लोकांपर्यंत पोचायचं असते.
बरोबर.
आता असं झालं, एक पिक्चर मध्ये खंडोबाच्या नावानं स्टोरी आम्हाला ऐकली, खूप आवडली आवडली, बरोबर आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
स्टोरीची शूट झालं झालं, ते शूट संपेपर्यंत ती स्टोरीच वेगळी झाली काय.
अरे बापरे.
मी बोललो, हे काय झालं, स्टोरी ऐकली काय आणि बनलं का पिक्चर?
बनलं वेगळं. बरोबर.
मग ते खूप सारे कारण बी होते, ते डायरेक्टरनी सजेस्ट केले, म्हणलं चला ठीक आहे. पण ते आमचा प्रॉपर डिस्ट्रीब्युटर न झाला, त्याच्या हिशोबाने नाही चालली. ते मी बघितलं की आपण producer as an producer success नाही.
बरोबर. सगळ्या डिपार्टमेंट मध्ये नाही काय करू शकत.
हा, प्रोड्युसर मध्ये मी बघितलं खूप सारे चॅलेंजेस आहेत त्यांना.
बरोबर.
ते चांगले चांगल्या प्रोड्युसरनी ते चॅलेंज ओके केले मी.
नाही, फक्त तिकडेच असेल तर ठीक आहे, तुम्हाला सगळा व्याप होता ना, तर फक्त.
हा, पण तसं काय झालं की लोकांपर्यंत पिक्चर पोचले पोचले, लोकांनी बघितलं, लोकांनी त्या टायमावर कसं असतं, जत्रेमध्ये पिक्चर लावायचे, तंबूत पिक्चर लागायचे, गावाकडचे पिक्चर लागायचे, पिक्चर हा खूप यायचे.
बरोबर. बरोबर. कुठून तरी पैसे यायचे थोडं.
त्याच्यामुळे खूप सक्सेस बी गेले, खूप कमी बी गेले. पण नंतर काय झालं, नंतर डिजिटल सगळं आलं मार्केटमध्ये, सीडी आउट झाल्या, कॅसेट आउट झाले, डिजिटल प्लॅटफॉर्म हात यायला लागले, मग चॅलेंजेस खूप आले.
मग ते माझं म्हणणं असं की तुम्ही आणि अरुण कचरे खूप दोघांनी मिळून प्रचंड मेहनत करून कंपनी उभारली. मग अरुण कचरेंनी सेपरेट जाऊन मांढरदेवीवर सिनेमा बनवला, तर तुमची इन्व्हॉल्वमेंट का नव्हती?
नाही, त्यांना मला सांगितलं की जयदा तुम्ही येतात काय त्याच्यात?
का नव्हती? नाही का?
मी बोललो, बघ माझ्याकडे खूप सगळं व्याप आहे, माझ्या पाठीमागे किती माणसं काम करतात, सगळं फिल्म इंडस्ट्रीमध्ये मला नाही जमणार, तुम्ही तुमच्या पुढे पुढे जावा.
बर. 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 बरोबर. बरोबर.
आणि त्यांनी मला विचारलं पण आणि मी नाकारलं, तर त्यांनी स्वतःचा मग पुढे पूर्ण एक इंडस्ट्री चालू केली.
बरोबर. हा, तेच विचार.
मग ते एकदमच बिझी झाले, मग त्यांनी कोणाल कॅसेट सोडली की आता काय, आता तो टाइम देऊ नाही शकणार.
बरोबर. बरोबर. वेळ नाही. बरोबर.
आणि इकडे माझ्याकडे बी खूप सगळे आले, अभिजित जोशी बोला की संजय राज गौरीनंदन बोला की शिरीष राणे बोला की तुम्ही प्रकाश भालेकर बोला, की खूप माझी टीम वाढली, महेश मोरे बोला, ते टीम वाढत गेली आणि त्याप्रमाणे काम बी वाढत गेलं माझं.
बरोबर. बरोबर. तुम्ही पण हो. टीम वाढवतो. नाही नाही, काम सक्सेस करत राहिला तुम्ही.
हा हा मग हा तसं एक चांगला पिरियड गेला.
आम्ही फक्त काम करून देत होतो, पण तुम्ही ते पुढे सरकवत होते.
त्याच्यानंतर जेव्हा डिजिटल झालं सगळं, सीडी कॅसेट आउट झाल्या, त्या टायमावर जर टेक्नॉलॉजी अशी चेंजेस फास्ट आले, तेव्हा मी बघितलं आता बघा खूप पुढे जायचं आहे ना तर पैशाची गरज लागणार आणि ते इतकं भांडवल टाकायचं, त्याच्यापेक्षा आपण कुठली चांगली कंपनी बरोबर मर्ज व्हायचं आणि त्यांना आपला जो अनुभव आहे त्यांना द्यायचा.
बरोबर. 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 त्यांना शेअर करायचं.
त्या हिशोबाने आम्ही अल्ट्रा बरोबर मर्ज झालो, अल्ट्रा बरोबर सगळं काम केलं, त्यांनी बी आम्हाला अवकारलं सगळं.
बरोबर. तर त्या प्रश्नावर येणारच होतो. त्या सुशीलभाईंनी अगरवालांनी तुम्हाला खूप, म्हणजे तुम्ही दोघांचे एवढे घट्ट आहे की तुमच्यामुळे एक सिनेमा आपण करणार तर राहिलं ना.
हा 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 कसं आम्ही मर्ज झालो आणि खूप पुढे जायचं आम्ही प्लॅन सगळं चालू केलं.
खूप चांगलं केलं.
त्याप्रमाणे आम्ही बी आता पिक्चर बनवतो सगळे, पण चॅलेंजेस खूप वाढले. पिक्चरचे चॅलेंजेस इतके वाढले आता की आता काय झालं, एक तर टीव्ही, घरातलं टीव्ही आता थिएटर सारखे झाले, साऊंड सिस्टम थिएटर सारखे झाले.
होम टीव्ही करतात.
बरोबर आहे. OTT platforms आले सगळे, खूप सारे.
बरोबर.
अच्छा, त्याच्यावरती तुम्ही बघा वेब सिरीज, रियालिटी शो, मग स्पोर्ट्स, हे ते लोकांना मसाला म्हणजे बोलतात ना, आपण आपण एक ताटावर बसतो, आपले चार चार आयटम असतात, आपण चवीने खातो.
घर बसले सगळं थाळी सजवून दिले.
पण 36 वानगी बसली की आपण विचार करतो, अरे बापरे, ते भूकच मरते.
खाणार. भूक मरते.
तसं एंटरटेनमेंटच्या अतिशयोक्ती झाली.
ओव्हरडोस झाला.
अतिशयोक्ती झाल्यामुळे लोक काय झालं, थांबले. आता त्यांचा मोबाईलच टीव्ही झाला. तुम्ही विचार करा, आज मोबाईलच टीव्ही झालाय.
करेक्ट आहे.
आणि OTT platform, त्याच्यावर तुम्ही आता इन्स्टावर बघा, पहिले युट्यूबवर खूप असायचे लोक, आता इन्स्टावर आले. इन्स्टावर इतकी लहान लहान स्टोरीज हे ते असतात, म्हणजे काय लोक खूप बिझी झाले.
तिकडे आले.
थिएटरवर पोहोचणं त्यांना आता आळस आला.
आता तुमच्या बघा, अल्ट्रा तर्फे सिनेमे बनतात, लोक नवीन नवीन लोक क्रिएटिव्ह येतात, पण कधी कधी असा प्रॉब्लेम होतो, माझ्यासारख्याने पण अप्रोच झाला आहे, बरेच लोक असे मोठे केले, ते म्हणतात बजेट कमी देतात.
हम्म, हम्म.
आता हा त्यांचा एक आक्षेप असेल, पण तुमचा हिशोब कसा आहे की एवढ्या बजेटमध्ये तुम्ही the best करायचा प्रयत्न करा, हे तुमचा प्रयत्न असो. पण त्यावेळेला काय वाटतं की एखादा चांगला सब्जेक्ट आला आणि बजेट थोडं जास्त?
नाही, आम्ही बजेट वाढवतो ना, सब्जेक्ट वाईज बजेट बी वाढवतो, पण आम्ही जास्त नाही, because of return नाही ना.
बरोबर. पण खूपदा असं होतं ना जयेशभाई, आम्ही बघतो जयेशभाई फिल्म मधले माणूस आहे, एखाद्या 2 कोटी फिल्म आली, जयेशभाई पहिले सांगतो 5 लाख देगा इसका.
ते 2 कोटीची फिल्म त्यांनी टाकले पैसे, पण फिल्म 2 कोटीची कुठे बनली आहे?
एक्झॅक्ट, मला ते त्यावेळेला काय वाटतं?
ते जे प्रोड्युसर असताना त्यांना नॉलेज नसतो. त्यांनी तर ऐकलंय की सैराटनी 70 लाख, 70 करोडचा धंदा केला आणि 10 करोडचा केलं, तर ते लोक त्यांना भेडवतात की बाई चला 2 करोडचा पिक्चर बनवा, असं असं होणार, तसं होणार, 10 करोड येणार, सॅटेलाइट येणार, अनुदान येणार आणि तुमचा नफा होणार.
1 करोड. 100 करोड, हा. नाही नाही, पण कधी कधी काय होतं माहितीये?
पिक्चर बनतो.
नाही, मान्य आहे तुमचं, ते करेक्ट आहे तुमचं म्हणणं की तुम्ही खर्च किती केला याच्यापेक्षा पडद्यावर काय दिसतं ते महत्वाचं आहे. पण कधी कधी असं होतं ना की जयेशभाई खूपच ताणतात. बऱ्याच जणांचे आक्षेप होते माझ्याकडे, मी असे बरेच वेळ बोलले की जयेशभाई यार 1 कोटीची नाही 2 कोटीची पडद्यावर दिसली तरी सांगा 5 लाख. आम्ही म्हटलं त्यांचा धंदा आहे, ते तुम्हाला सांगा, तुम्ही ठरवा काय करायचं ते, असं म्हणतं. असं कधी कधी काय होतं?
तसं नसते. आम्ही टेक्निकल सगळं बघतो, मी एकटा नाही बघत, आमची रिव्ह्यू टीम असते. ते रिव्ह्यू बघतात की टेक्निकल काय आहे, पिक्चर कसं आहे, स्टारकास्ट काय आहे, गाणी कशी आहे, गाणी कोणाला दिली तर नाही ना त्यांनी. लोक काय करतात, गाणी पहिलेच विकून टाकतात, झी टीव्ही असे तसे सगळ्यांना.
बरोबर बरोबर
आता गाणी विकली तर त्याची व्हॅल्यू कमी होऊन जाते पिक्चरची.
बरोबर
टेक्निकल काय, कमर्शियल व्ह्यू काय, लास्ट मध्ये आम्ही बघतो थिएटरला चालली की नाही, थिएटरला पॉप्युलर झाली की नाही, बरोबर, ते सगळे बघावं लागतं.
पुढे उद्या विकताना म्हणजे
आजकाल पहिलं काय, आता सॅटेलाइट सगळे पैसे द्यायचे. आता सॅटेलाइट वाले काही पैसे देत नाही.
बरोबर
OTT वर सबस्क्रिप्शन वर चालते. तर आम्ही ओव्हरऑल बघितलं तर पिक्चर मधनं रिटर्न काय येतो, तेव्हा आम्ही एक लिमिट पकडली. त्या लिमिटचा आतला पिक्चर घ्यायचं. हा मोठा पिक्चर आम्ही घेतलं बी आहे. लग्न कल्लोल आहे, 50 लाखचा घेतलेला, असे खूप सारे आहेत.
नाही, माझ्या आईला विचार झाला नाही केलं तुम्ही?
नाही, नाही. आईला लोचा झाला हा.
25 लाखाला घेतले ना मी.
तर असं बी असं नाही आम्ही कमी.
नाही, बरोबर नाही, विचार.
पण आजच्या तारीखला 1 करोड 2 करोडचे जे पिक्चर बनतात ना, त्याची व्हॅल्यू आम्हाला 50 लाख बी दिसत नाही.
बघितलं रसिको, नाही काय महत्वाची गोष्ट बघा, यांच्या दृष्टीने एक लक्षात घ्या, आपण मोठ्या कौतुकाने सिनेमा भरपूर करोड टाकतो, पण तो पडद्यावर करोड दिसला नाही तर कोण तुम्हाला व्हॅल्यू देणार?
हा,
हे आणि हे त्यांचं म्हणणं खरं आहे, व्हॅल्युएशन पडद्यावर होते तुमच्या सिनेमाची, तुमच्या तुम्ही किती टाकले हे महत्वाचं नाही, किती दिसतात पडद्यावर ते महत्वाचे. तर जयेश, माझा आता असा विषय आहे की पूर्वीचे सिनेमे तुम्ही खूप केले, खालपासून आतापर्यंतच्या सिनेमा हा जो बदल घडला त्यातलं तुम्हाला काय वाटतं, काय सिनेमा कुठच्या लेवलला चाललाय सध्या?
सिनेमा इंडस्ट्री खूप मोठी झाली आहे.
बरोबर
खरं सांगू तर सिनेमा इंडस्ट्री खूप मोठी झाली आहे.
बरोबर
बट ते मोठे आर्टिस्ट अजून मोठे होत जातात, लहान आर्टिस्ट खूप कमी झाले, तसेच जातात, त्यांना काम कमी भेटते, स्ट्रगल खूप वाढलंय, फिल्म बनायची क्वांटिटी खूप वाढली because of digital camera.
बरोबर, तसेच राहतात. बरोबर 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 बरोबर,
लोक मोबाईलवर बी शूट करतात पिक्चर आजकाल, तर काही होते पिक्चरला क्वालिटी कशी ठेवली आहे, गावोगावी पिक्चर बनायचं चालू झालंय.
जातात ना, येतात ना. बरोबर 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 बरोबर
मोजक्या आता चांगले डायरेक्टर चांगले प्रोड्युसर बनवतात पिक्चर, पण पिक्चर इतके बनतात की लोक पहिलं बघतात की चार जण काय सांगतात पिक्चरसाठी, तर आपण थिएटरला जाऊया.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे कारण खिशाला पण बघावं लागतं ना, खिसा त्यांना.
सगळंच बघावं लागतं. आज विचार करा, PVR सारख्या कंपनीनी 349 मध्ये 4 पिक्चर दिले बघायचे.
बघा केवढ्या स्कीम होत आहेत,
आता काय स्कीम कशाला काढली? लोकांना खेचायला की लोक या थिएटरला बघा.
लोक गेले पाहिजे. मध्ये मला वाटतं करण जोहरच्या पण काही प्रोजेक्ट त्यांनी सुरुवात केली होती, फक्त 50 रुपये तिकीट या मल्टिप्लेक्सला, कारण लोकांनी यायला पाहिजेत, पण तिथे सुद्धा तसा म्हणावा तसा रिस्पॉन्स नाही मिळत.
हा, लोक आळसू झाले. लोक घरी गेले की त्यांना जे मोजके 2-3 तास पाहिजे त्याच्यात वेब सिरीज बघतात, नवीन पिक्चर आला. अच्छा, दुसरं सगळ्यात मोठं वर्ल्ड लेवलची कुठलीही चांगली पिक्चर आज डबिंग होऊन हिंदीमध्ये भेटतात.
सिरियल कशा
कोरियाची बोला की युरोपची बोला की कुठेही जापनीज, सगळी पिक्चर
कुठे साऊथ कोरिया, जपान, Europe, इराण बिराण, इराण बिराण, मग आणि कंटेंट असतात ते वेगवेगळे.
कंटेंट असतो, करोडांचे कंटेंट तुम्हाला हिंदी डब मध्ये भेटतात, आरामशीर तुम्ही बघता ते पिक्चर आणि तुमचा टाइम खतम झाला की तुम्ही झोपतात.
बरोबर.
थिएटर कुठे राहिलं इकडे? थिएटर जायला टाइम कुठे आहे? एक तर ट्रॅफिक किती, मग तिकडे गेलं तर महागाई किती, आज गेलं तर पॉपकॉर्न झाला, साधा पॉपकॉर्न 500 रुपयाचा असतो.
मग काय करणार?
आज बजेट असतो ना लोकांचा.
बरोबर.
तर पहिले जे हर शुक्रवारी पिक्चर बघणारे होते ते 2 महिन्यात एक पिक्चर जातात, 3 महिन्यात एक पिक्चर, ते बी जस्ट चेंज.
First day first show, ते पण फार लोकांनी चर्चा केली असेल तर, नाही ते एरवी जातात.
आता मधी पिक्चर आला लापता लेडीज किती हिट पिक्चर होता.
हा बरोबर.
थिएटरला लोकांनी खूप कमी बघितलं, बट OTT वर भरमाट लोकांनी बघितलं.
भरपूर प्रचंड बघितलं, प्रचंड.
आणि OTTचा फायदा काय माहित आहे? तुम्ही रिवाइंड करू शकता, तुम्ही फॉरवर्ड करू शकता, अर्धा आज बघा, अर्धा उद्या बघा.
पाहिजे तो बघू शकतो.
खूप सारे चेंजेस आले आहेत.
मोठी गोष्ट, मोठी गोष्ट.
हा, लोकांकडे टाइम जे प्रमाणे त्याप्रमाणे बघतात. आता मोबाईलवर बी OTT आले, मोबाईलवर बसतात.
सगळं झालं की
आता इकडनं आम्ही स्टार्ट केलं चर्चगेट, बोरीवलीपर्यंत एक पिक्चर संपते आमचं.
करेक्ट आहे. लोक वेळ टाइम कन्झ्युमिंग
गाणं फॉरवर्ड नाही बघायचं ते फॉरवर्ड करून टाकतात, गाणं नाही बघायचं फॉरवर्ड फॉरवर्ड.
लगेच करतात बरं
2 तासाचा पिक्चर ते पाऊण तास 1 तास मध्ये बघून खतम करतात.
करतात, बरोबर. म्हणजे लोकांना वेळ कमी आहे त्याच्यात तुम्हाला, त्यामुळे मेकरना चॅलेंज वाढलं आता की अशा लोकांना तुम्हाला खेळवून ठेवून 2 तास.
हा, लोकांना वेळ कमी. तर असे खूप सारे एंटरटेनमेंट चॅलेंज आहे, पण प्रोडक्शनही खूप होत.
बरोबर.
आज बघितलं ना, व्हिडिओ बनायचे खूप झालंय. पहिले समजा 1000 मिनिट बनवत होती, तर आज लाखामध्ये मिनिटं बनतात, रील्स बनतात.
बरोबर बरोबर. जे की आता काय माहितीये का, तुम्ही आता चॅनलवाले तुम्हाला सगळं माहिती आहे की कसं आहे, साऊथच्या फिल्म आणि मराठी फिल्म याच्यामध्ये बघा साऊथ आक्रमण करते आता ही, त्यातलं विशेष का मराठी सिनेमा का मागे पडतोय?
ते विशेष बघा, साऊथचा मी पिक्चर रसिक आहे, मी पिक्चर खूप बघतो.
बरोबर
साऊथची पिक्चर मध्ये पहिलं तर स्टोरी असतात, बरोबर, स्टोरी चांगली असतात, तर डायरेक्टर तिकडचा हिरो असतो, ते बरोबर काम काढून घेतो लोकांकडनं, आपल्याला आवडते.
बरोबर. एक्झॅक्ट. मोठी गोष्ट आहे. हा
आज मलयाळम पिक्चर तुम्ही बघा, आवडणार. दृश्यम पिक्चर बघा, ओरिजिनल मलयाळम आहे.
बरोबर बरोबर
असे किती पिक्चर आहेत जे तिकडचे आहेत ते आवडतात आपल्याला.
बरोबर.
त्यांच्या स्टोरीला प्रॉपर एंड असतो, त्यांचे सगळं खूप सारे प्लस पॉइंट आहे.
परफेक्ट ना. आणि ते परफेक्ट सिनेमा आहे की सिनेमा बनवतोय.
हा हा,
आपले लोक माझ्या पोराला बनवेल तर 2 डायलॉग वाढव हे कर असं होतं.
तिकडे इकडे तिकडे डायरेक्टर कॉम्प्रोमाइज करतच नाही, तिकडे डायरेक्टरला कॉम्प्रोमाइज करावं लागते.
बरोबर. पर्याय नाही, कर नाही तर पुढे.
हा, पर्याय नाही, त्याच्यामुळे ते मूवी पडते, मोठे मोठे पिक्चर.
बरोबर
आणि दुसरं VFX ने वाट लावली आहे पिक्चरांची. इतकं सगळं VFX वापरतात लोक की लोकांना आर्टिफिशियल लागायला लागलं.
बरोबर. बरोबर. चांगला सिनेमा
की हे सगळं हा हे VFX आहे, हे VFX आहे, हा ते असं होते.
ओरिजिनल असेल तरी ते समजतं VFX आहे, म्हणजे ओव्हरडोस व्हायला लागला.
हा, ओव्हरडोस व्हायला लागला, फाईटचा ओव्हरडोस झाला की हाईट झाली ओव्हरडोसची सगळी.
मग तुम्हाला असं काय वाटतं की मराठी सिनेमामध्ये अजून काय असायला पाहिजे कमर्शियली टिकण्यासाठी?
असं नाही, सगळं देतं मराठी सिनेमा. आता आले खूप सारे, खूप सारे पिक्चर चांगले आले आहेत, ते आता व्यवस्थित करतात आणि चांगलं जातात, व्यसन आहे.
नाही काय अजून काय कमी पडतं काय? बरोबर हिट होतं, हिट होतं, हिट होतं.
पण तेच आहे की स्टोरी चांगली पाहिजे, सगळ्या 3-4 प्रोड्युसरांनी मिळून एक पिक्चर बनायला पाहिजे.
बरोबर.
एक एक प्रोड्युसर नाही, एक एक प्रोड्युसर कोणाचा बजेट 25 लाख 30 लाख, त्याच्यामुळे 4 जण मिळून एक पिक्चर बनवा, एक चांगलं मोठी, प्लस त्याला प्रॉपर प्रमोशन द्या.
एक मोठीची मोठी फिल्म तयार.
आणि लोकांपर्यंत पोहोचवा की पिक्चर काय आहे.
आणि मग म्युझिकच्या बाबतीत खूप निराश आहेत मराठीवाले.
हा,
सिनेमातले म्युझिक बनवून ते हॅमर करायचं, सिनेमा जे हिंदीवाले करतात, म्युझिक पहिला महिनाभर हॅमर करतात, तुम्हाला आवड करतात निर्माण, प्री पब्लिसिटी आहे, ते मराठीत होत नाही. तुम्हाला काय म्हणायचं?
एक लिमिटेड बजेट असतो सगळ्यांचा. प्रोड्युसर पिक्चर बनवतो त्यापर्यंत थकतो थकतो, नंतर लास्टमध्ये पैसे नसतात, पैसे नसतात आणि अँगलही नसतो की काय, तो पिक्चर विकायचा मध्येच बसतो.
बरोबर, मग येईल तसं.
माझ्याकडे खूप येतात, मी बोललो थिएटरला रिलीज नाही करायचं, आम्हाला OTT देतात. म्हणलं OTT वर काय पैसे येणार? तू पिक्चर हिट करणार तर आम्ही तुम्हाला काहीतरी पैसे देणार.
बरोबर.
तुमच्या पिक्चरमध्ये स्टारकास्ट नाही, तुम्ही आता फेस्टिवलची स्टोरी आणून घेतली आहे, तुमच्या मनाने तुम्ही बनवलं पिक्चर, आता पैसे तुम्ही तुमच्या प्रमाणे टाकलं, तेव्हा आम्हाला विचारलं की मी काय बनवतो.
नाही, चार लोकांची येतं.
आता रेडी झाल्यावर आम्ही बघतो तर त्याची काय व्हॅल्युएशनच नसते.
नाही, बरोबर आहे. आमचे नितेश पवार पण तेच सांगतात, या चॅनलचे जे सर्वे सर्व आहे, की तुम्ही पहिल्यांदा सिनेमा बनवण्यापूर्वी चार लोकांना स्टोरी ऐकवा, त्यातले कंटेंट बघा.
ऐकवाय की R&D करा, R&D करा.
हा, एक्झॅक्ट एक्झॅक्ट ते केलं
तुम्ही काही केलं तर R&D तर करा. तुम्ही काही बनवायचं, कसंही करायचं.
मग नंतर पैसेच टाकायचे ना तुम्हाला, त्या आधी पैसे तुमचे येणार की नाही ते ऑन पेपर कळेल ना तुम्हाला.
आपली फिल्म इंडस्ट्री तशी आहे, सगळ्यात जास्त पैसे जातात, सगळ्यात जास्त मेहनत जाते आणि परत येण्याची शक्यता 10% बी नाही.
रिटर्न शून्य. बरोबर, फार वाईट.
ही पोझिशन आज खरोखर आहे. तर मी हेच सांगतो लोकांना की पिक्चर बनवण्यापूर्वी R&D करा, 4-5 प्रोड्युसर मिळून एक पिक्चर बनवा आणि व्यवस्थित बनवा.
मी काय म्हणतो, बरोबर. आता मी काय म्हणतो, आता ह्या इंडस्ट्री तुम्ही बोललातच इंडस्ट्रीतल्या आणखी ते वेगवेगळ्या डिपार्टमेंटतून लोक मध्ये इंडस्ट्रीसाठी येतात सिनेमात, त्याच्यासाठी विशेष सल्ला काय द्याल? आता तुम्ही बोलला तरी पण त्याच्या अनुषंगाने अजून की जे लोक मार्केटमध्ये निर्माते येणार असतील, डिरेक्टर येणार असतील, कलाकार येणार असतील, आता तुम्ही तर भरपूर कलाकारांना स्कोप दिलाय,
आता पहिलं तुम्ही पॉप्युलर व्हा. सगळ्यात पहिलं बघा, आर्टिस्टला यायचं आहे ना तर त्यांनी स्वतःला पॉप्युलर करायचं, मेहनत करायची.
म्हणजे नेमकं काय करायचं?
इंस्टाग्राम मग आपले युट्यूब आहे, त्याच्यावर स्वतःचे रील्स बनवा, स्वतः समोर लोकांवर टाका, मी हे आहे, मी हे आहे, मी आहे.
एक्झॅक्ट,
लोकांपर्यंत तुम्ही ओळख पहिली दाखवा. तुम्ही पहिले पॉप्युलर होणार तर लोक समोर तुम्हाला घेणार.
करेक्ट,
तसं डायरेक्शनला ते स्वतः काय पाहिजे, लहान लहान स्टोऱ्या बनवा, त्याच्यावर तुम्ही नाव स्वतःचा पहिला अनुभव करून बाहेर काढा.
बरोबर, करेक्ट आहे,
हर एकला पहिलं तुम्ही मेहनत करा, R&D करा, नंतर लोकांपर्यंत या.
करेक्ट आहे.
असं आहे.
मला वाटतं जयेशभाईंनी खूप मोलाचा सल्ला दिलाय आणि फार रेअर लोक सांगतात हं. ह्यांनी तर धंदा कसा केला तेही सांगितलंय. याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या, इंडस्ट्रीत येताना तुम्हाला नेमकं काय करायला हवंय. मला वाटतं जयेशभाई, आपने बहुत ही बढ़िया इंटरव्यू दिया आज के तारीख में, इतने बहुत सारे इंटरव्यू में मजा आली पण तुमचे इंटरव्ह्यू करताना.
Thank you, thank you, thank you, thank you.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
प्रेक्षकांना आभार.